नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बांगलादेश निर्यातीची चांगली बातमी आलेली आहे आणि बांगलादेश निर्यात येत्या आठ दिवसात सुरू होऊ शकेल असं तिथल्या व्यापाऱ्यांचं, म्हणजे बांगलादेशच्या स्थानिक व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, त्यांना तशी अपेक्षा आहे. या संदर्भात आपण मागे व्हिडिओ केला होता आणि शेतकऱ्यांना त्याची एक अपेक्षा लागून राहिलेली आहे की बांगलादेशची निर्यात सुरू झाली तर माझ्या कांद्याला किमान दोन रुपये चार रुपये चांगला दर मिळेल. आणखी एक गंमत म्हणजे बांगलादेशच्या कांद्याची निर्यात सुरू झाल्यानंतर लासलगाव आणि पिंपळगाव बाजार समितीमध्ये फार नाही पण एक साधारण तीस ते चाळीस रुपयाचा पन्नास रुपयांचा फरक पडलेला काल दिसत आहे. काही शेतकऱ्यांनी असं सांगितलं की काही व्यापाऱ्यांचे त्यांना फोन आले आणि ते विचारताय की आम्हाला गोल्टी आणि मीडियम साईजचा कांदा द्या, आम्हाला बऱ्यापैकी तो लागणार आहे. म्हणजे थोडक्यात व्यापाऱ्यांनी कांदा निर्यातीच्या दृष्टीनं जो काही कांदा पाहिजे आहे त्यांना, विशेषतः बांगलादेशला गोल्टी कांदा जास्त जातो, मीडियम कांदा जास्त जातो, त्या पद्धतीनं आता शोधाशोध सुरू क-, केली आहे. काही व्यापाऱ्यांकडे हा कांदा आधीच स्टॉकमध्ये आहे, त्याची तयारी ते करत आहेत. एका बाजूला हे सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र एक अतिशय धक्कादायक बातमी आहे, ती म्हणजे या बांगलादेश निर्यातीचा फायदा खरंच शेतकऱ्यांना होणार आहे का? त्यांचे बाजारभाव वाढणार आहेत का? कारण काल जी घटना घडलेली आहे दुर्दैवानं ती शेतकऱ्यांच्या विरोधात जात आहे आणि ती एका विशिष्ट घटकाला फायदा होईल अशी आहे. त्यामुळे बांगलादेशच्या कांदा निर्यातीचा शेतकऱ्यांना फायदा होईल की व्यापाऱ्यांनी जो स्टॉक केलेला कांदा आहे तो ते विकतील आणि त्यांना फायदा होईल, असा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. याचं कारण कालपासनं श्रीरामपूर आणि टाकळीभान अशा दोन बाजार समित्या बंद ठेवण्यात आलेल्या आहे. संपावर म्हणता नाही येणार, पण एक प्रकारचा हा अप्रत्यक्षरित्या खेळलेली ही चाल आहे व्यापाऱ्यांची, असा आरोप शेतकरी संघटनेचे नेते करत आहेत. काय प्रकार आहे आपण बघूया आणि हा विषय समजून घेऊया. तत्पूर्वी जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी या ठिकाणी जे हिरवं बटन आहे तिथं क्लिक करून सबस्क्राईब करा. असेच वेगवेगळ्या माहितीचे व्हिडिओ तुम्हाला येत राहील. ज्यांनी मेंबरशिप घेतलेली नाही आहे त्यांच्यासाठी एक आव्हान आहे की त्यांनी इथे जॉईनच्या बटनावर क्लिक करून त्या त्या लेवलप्रमाणे नक्की मेंबरशिप घ्या. मेंबरशिपचे एक वेगळे फायदे आहेत. मी असं म्हणालो होतो की काही विशिष्ट व्हिडिओ खास मेंबरशिपसाठी मी दहा ऑगस्ट किंवा पंधरा ऑगस्टपासून ते तयार करणार आहेत. काही शेतकरी माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये पण आहे, त्यांच्याशी वेगवेगळी माहिती मी शेअर करत असतो फक्त मेंबरशिपसाठी. तिसरी गोष्ट, ज्यांनी ॲग्रो शिवारचा जो आपला व्हॉट्सअप चॅनल आहे तो फॉलो केला नसेल त्यांच्यासाठी पहिल्या कॉमेंटमध्ये खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून ॲग्रो शिवारचा व्हॉट्सअप चॅनल फॉलो करा. तिथे आपण ताज्या बातम्या, ताजी माहिती, कांदा बाजारभाव आणि त्याच्या काही घडामोडी असतील ते टाकत असतो. आज मी सगळ्यांना सांगतोय ही माहिती खरं तर ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलला कालच टाकलेली होती, ती अतिशय धक्कादायक होती. साधारण दोन आठवड्यांपूर्वी किंवा दोन आठवड्यांमध्ये दोन व्हिडिओ आपण जे केले ॲग्रो शिवारने, असं सावध केलं होतं की आता बाजार समितीमध्ये संप होऊ शकतात, काही विशिष्ट घटक आहे त्यामध्ये ते याच्यामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी संप घडवून आणू शकतात आणि याच्यामध्ये तुमच्यामध्येच भांडणं लावू शकतात. कोण कोणामध्ये लागेल, शेतकरी विरुद्ध हमाल विरुद्ध मापारी किंवा माथाडी जे कोणी असतील हे घटक. शेतकरी आपलेच मराठी माणसं आहेत, हमाल मजूर जे आहे ते आपलेच मराठी माणसं आहेत, सगळेजण जे आहे सगळ्यांचं मेहनत करून जे पोट भरत असतात. पण मात्र जेव्हा स्वार्थ येतो तेव्हा आपल्याच कुठल्या तरी राजकारण्यांना हाताशी धरलं जातं किंवा वेगवेगळ्या कुरापती काढून बाजार समितीमध्ये संप केले जातात. आत्ताची परिस्थिती तशीच आहे. सोमवारपासनं घोडेगाव मार्केट अहिल्यानगर जिल्ह्यामधलं जे कांद्यासाठी अतिशय महत्त्वाचं समजलं जातं ते याच कारणामुळे वाराई मा मापाईत या सगळ्या याच्यातनं ते बंद ठेवण्यात आलं, तिथे बेमुदत संप करण्यात आला. आणि आता जे आहे आता श्रीरामपूर आणि टाकळीभान या मार्केटमध्ये खुल्या जागेतले कांद्याचे लिलाव ते आता गुरुवारपासनं बंद ठेवण्याचा निर्णय तिथले सभापती आणि सचिव यांच्या उपस्थित झालेल्या बैठकीत संचालक मंडळानं घेतलेला आहे. यामध्ये मात्र कुठलाही शेतकरी प्रतिनिधी नव्हता असा आरोप शेतकरी संघटनेचे नेते करत आहेत. त्यामुळे श्रीरामपूर आणि टाकळीभान या ज्या बाजार समिती आहे हे आता बंद करतील. बंद केल्यानंतर काही दिवस निर्यात सुरू झाल्यानंतर जो स्टॉक आहे कांद्याचा त्या सगळ्या याच्यामध्ये तो स्टॉ कांद्याचा स्टॉक व्यापाऱ्यांकडचा, आडत्यांकडचा किंवा साठेबाजांकडचा तो क्लिअर होईल, त्यांना छानपैकी नफा मिळेल आणि त्याच्यानंतर परत बाजार समिती सुरू झाल्यावर मधल्या काळात शेतकरी अर्जव करतील आणि त्यांचे बाजारभाव आणखी हजार पाचशेनी पाडतील. म्हणजे काय की तुमचे बाजारभाव हजार पाचशे रुपयांनी खरेदी पा पाडून तुमचा कांदा कमी पैशात खरेदी करायचा आणि तिकडे बांगलादेशला मात्र चांगल्या किमतीमध्ये निर्यात करायचा, असा तर डाव नाही ना, अशी शंका शेतकरी संघटनेला आहे. शेतकरी संघटनेच्या वतीनं नेहमी आंदोलन करणारे नेते आहेत निलेश शेडगे, ते श्रीरामपूर तालुक्याचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष पण आहे. तर श्री निलेश शेडगेंनी असा आरोप केलेला आहे की सध्या मध्यपूर्व आणि उत्तर भारतामध्ये कांद्याचे दर वाढलेले आहेत. याचं कारण आहे की राखी पौर्णिमा आता उद्या आहे आणि श्रावण महिना त्यांचा संपतो आहे, त्यामुळे कांद्याची मागणी वाढेल. दुसरी बाजू अशी आहे की बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात सुरू होण्याची लक्षणं आहेत किंवा जवळपास काहींनी तयारी पण केलेली आहे.
त्यामुळे साठवलेला जो कांदा आहे तो व्यापाऱ्यांनी त्यांना चढा बा चढ्या भावाने विकायच्या तयारीमध्ये आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनी हमालांना हाताशी धरलेला आहे आणि बाजार समितीला सुद्धा हाताशी धरलं आहे. त्यामुळे हा संप करून आणला आहे. विशेषतः हमाल आणि हे सगळे लोक व्यापाऱ्यांच्या ऐकण्यातले असतात, त्यामुळे यांना हाताशी धरून हा बंद क करण्याचा डाव तर नाही ना, अशी शंका शेतकरी संघटनेचे नेते निलेश शेडगे यांनी व्यक्त केली आहे. आणि या संदर्भात आता शेतकरी संघटना आक्रमक स्वरूप धारण करणार आहे. कदाचित या विरोधात ते आंदोलनाच्या भूमिकेमध्ये जाऊ शकतात असे संकेत याच्यामुळे मिळत आहेत. श्रीरामपूरच्या बाजार समितीचा काय प्रकार झाला ते आपण बघूया. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये कांद्याच्या लिलावामध्ये मापाई आणि वाराईचा मुद्दा होता. त्या सगळ्या याच्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातली ही प्रमुख बाजार समिती आहे. शेजारी नेवासा आहे, वैजापूर आहे, श्रीरामपूर आहे, गंगापूर आहे. या ठिकाणाहून कांदा तिथं विक्रीसाठी येतो. मात्र मोकळ्या कांद्याच्या बा बा बाजारातील हमालांच्या वाराईच्या मुद्द्यांवरनं का परवापासनं वाद उद्भवला आणि गुरुवारपासनं श्रीरामपूर आणि टाकळीभान या बाजार समितीचे लिलाव बंद ठेवण्याचा निर्णय सभापती सुधीर नवले आणि सचिव साहेबराव वाबळे यांच्या उपस्थित झालेल्या बैठकीत घेण्यात आला. इथं एकही शेतकरी नव्हता. जरी हे लोक शेतकऱ्यांचे प्रतिनिधी असले तरी निर्णय शेतकऱ्यांसाठी झालेला नाही. त्यामुळे इथं शेतकऱ्यांना का सहभागी करून घेतलं नाही असा प्रश्न शेतकरी संघटनेचे नेते निलेश शेटगे यांनी विचारलेला आहे. याच्यावर शेतकऱ्यांचा आक्षेप आहे. शेतकरी आपला कांदा मोकळ्या वाहनातून म्हणजे ट्रॉलीतनं बाजार समितीत आणतात, मात्र त्याआधी ते बाहेरूनच कांद्याचं वजन क करून आणतात आणि ही ट्रॉली खाली करतात. त्यामुळे हमालांना ती कांदा खाली करण्याचं प प्रश्नच नाही. गोण्या असतील तर हमालांना ते कांदा खाली करण्याचा प्रश्न येतो, वजन उचल्याचा प्रश्न येतो, उचलण्याचा प्रश्न येतो. पण मोकळा कांदा जेव्हा येतो तर ट्रॉलीला बटन असतं, ते वरती केलं की खटक्यावर पलटी ज्याला म्हणतात त्या पद्धतीनं सगळा प्रकार होतो. त्यामुळे तिथं गरज पडत नाही. अशा ठिकाणी मापाई देण्याचा प्रश्न उरत नाही ना वाराई देण्याचा प्रश्न आहे असं शेतकरी नेते निलेश शेडगे म्हणतात. कारण शेतकरी याच्या आधी एका क्विंटल मागे साडेसहा रुपये आधीच देतो आहे, तर ते सुद्धा घेऊ नये किंवा ही जी हमाली किंवा वाराई आहे ती घेऊ नये असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे हा वाद झाला. आणि या हा वाद अचानक कसं काय होतो, तर या वादानंतर मात्र संचालक मंडळानं बाजार समित्या बंद केल्या.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, साधारण असेच प्रकार लासलगाव, पिंपळगाव, मनमाड, येवला, उमराणा, मालेगाव, त्याच्यानंतर मुंबईमध्ये असे झालेले आहेत. या सगळ्या याच्यामध्ये कारण काय काढतात, हमाल व्यापाऱ्यांचं बरेचदा कारण असतं. असे एक दोन मुद्दे असतात की जेव्हा व्यापारी स्वतःच्या फायद्यासाठी किंवा शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन संपावर जातात, पण याच्यामध्ये व्यापाऱ्यांच्याच मधल्या याच्यातनं सांगितलेली माहिती किंवा शेतकरी संघटनांनी दिलेली माहिती अशी आहे की याच्यामध्ये व्यापाऱ्यांना स्टॉक क्लिअर करायचा असतो, नफा कमवायचा असतो आणि नंतर बाजारभाव पाडायचे असतात, शेतकऱ्यांना हाताशी धरायचं असतं. शेतकरी घायकुतीला आले की आत्ताचे जे हजार बाराशे भाव आहे ते आठशे नऊशेवर आणायचे आणि मग ती कांदा खरेदी करून आणखी नफा कमवायचा. हे सगळं दुर्दैव आहे. या सगळ्या याच्यामध्ये आपण सावध व्हावं आणि जागृत व्हावं म्हणून आम्ही काही मागे व्हिडिओ केलेला होता आणि आता शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्यांनी हीच भूमिका मांडलेली आहे आणि त्या हवाल्यानं मी हे सांगतोय की हे सगळं व्यापाऱ्यांसाठी चाललेलं आहे का, असे आता शेतकरीच प्रश्न विचारायला लागलेले आहेत. शेतकरी संघटनेच्या तशा भूमिका आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या संदर्भात मोठं आंदोलन झालं तर त्यामध्ये काही वेगळं वाटायला किंवा आश्चर्य वाटायला नको. तुम्ही सर्वांनी जागृत व्हावं, एकत्र यावं आणि प्रश्न विचारावे. बाजार समिती तुमची आहे, बाजार समितीचे सभासद जे आहे किंवा संचालक आहेत ते सगळे तुमचे आहेत, सभासद तर तुम्हीच आहात. सचिवांना किंवा तिथल्या व्यवस्थेतला जो पगार मिळतो हा तुमच्या पैशातनं मिळतो. ज्या दिवशी तुम्ही बाजार समित्या बंद पाडाल त्या दिवशी यांचं राजकारण किंवा यांचं जे काही आहे पगार असेल यांचं हे सगळं बंद पडेल. जर तुम्ही असं ठरवलं की सगळ्या शेतकऱ्यांनी एक यायचं आणि शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी गट या माध्यमातनं आपला कांदा आपणच विकायचा, बाजार समितीमध्ये जायचं नाही किंवा कुठल्याही व्यापाऱ्याला द्यायचं नाही, त्यावेळेस ही सगळी व्यवस्था, तिथलं राजकारण कोलमडून पडेल आणि त्यांचा स्वार्थ, असं म्हणतात की जुन्या गोष्टीमध्ये राक्षसाचा जीव जसा त्या पोपटामध्ये आहे तसा अनेक राजकारण्यांचा आणि त्यांना सपोर्ट करणाऱ्या अनेक व्यापाऱ्यांचा, दलालांचा जीव जो आहे तो या याच्यामध्ये बाजार समितीमध्ये आहे. बाजार समिती हा एक पोपटाच्या स्वरूपात आहे असा आरोप शेतकरी नेते करत आहेत, शेतकरी करत आहेत. ॲग्रो शिवारची ही भूमिका आहे की शेतकऱ्यांनी जागृत व्हावं. या संदर्भातल्या याच्यामध्ये खरं तर बैठकीतून तोडगा निघू शकला असता या याच्यामध्ये, पण तसं होत नाही. ज्या ज्या वेळेस शेतकरी आंदोलन होतं, ज्या ज्या वेळेस भाव कमी होता त्या त्यावेळेस हा संपाचा पॅटर्न असतो. पण हा संप मुद्दामून घडवून आणला जातो असं व्यापारीच सांगत आहेत, हे वारंवार मी दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि आता तर शेतकरी संघटनाच त्याच्यामध्ये आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आवाहन करतो, आपण या सगळ्या याच्यातनं सावध व्हा, जागरूक व्हा, एकत्र व्हा, या याच्यामध्ये जोडून राहा, त्यातच आपलं भलं आहे. वेगवेगळे प्रश्न समजून घ्या, प्रश्न विचारा, त्याच्यातनं व्यवस्थेला. त्यातूनच पुढे काही असेल तर व्यवस्था हलेल, व्यवस्था हलण्याची शक्यता त्यातून निर्माण होते आणि तुमचे प्रश्न थोडे का होईना मार्गी लागतात. आजपुरतं इतकंच. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसाठी भेटूया. तोपर्यंत नमस्कार.